उपवासाचे साहित्य किंवा उपवासाचे पदार्थ म्हणून ओळखले जाणारे बटाटा वेफर्स बनवण्याची एक साधी व सोपी पद्धत आहे. तर बघूया आपण कशा प्रकारे ते बनवतो आहे आणि सुकवतो आहे ते. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आज बटाट्याचे वेफर बनवलेले आहे. तर कसे वाटले तुम्हाला बटाट्याचे वेफर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.
मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज बनवणार आहे बटाटा वेफर. तर ते कसे केले बघा, तुम्ही बघू शकता. मी काल बटाटे सोलून घेतलेले होते आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. तर मी बघा 4 ते 5 पाण्यामध्ये धुवून धुवून असे एका साईडला काढलेले आहेत. आणि आता आपण हे बटाटे चिप्स आपण आता पाण्यामध्ये, गरम पाण्यामधून काढून घेऊ. तर मी रात्री हा एकच टप होता केलेला, तर ह्या टपमधून पूर्ण असे धुत धुत इकडे असे आणलेले धुवून धुवून, म्हणजे हां
म्हणजे 2 ते 3 पाण्यामध्ये पूर्ण धुतलेले आहेत आणि आता 2-3 पाण्यामध्ये धुवून आणि मग त्यांना आता व्यवस्थित साफ करून आणि मग ते आपण गरम पाण्याच्या पातेल्यात टाकणार आहोत. हे गरम पाण्याचं पातेलं आहे चुलीवरती
टाकणार आहोत. ह्याच्यात मी मीठ वगैरे टाकलेले आहे अगोदर.
आणि पूर्ण मीठ आहे, सेंधव नमक वापरलं जातं, ज्याच्यामुळे चांगला फायदा भेटतो शरीराला. असं हे पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये तयार केलेले केळी बटाट्याचे वेफर आहेत. बघू शकता इकडे बटाटा वेफर टाकायचं काम चालू आहे उन्हामध्ये. अशा प्रकारे बटाटे वेफर आता गरम करून उकळून घेतलेले आहे, ते बॉईल केलेले आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असे बटाट्याचे वेफर एक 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 रचावे लागतं. खूप अवघड काम असतं हे, एवढं सोपं नसतं. बघू शकता तुम्ही. आणि इकडे काल केलेले पापड होते, हे सुद्धा आता थोडे सुकवायला टाकलेले नॉर्मल. अशा पद्धतीने कामकाज चालू असतं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ शेतीपूरक व्यवसाय म्हणून नक्कीच सांगा. धन्यवाद.